नमस्कार, GodaGiri Farmमध्ये आपलं स्वागत. तर GodaGiri Farmमध्ये आज तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतोय, ते म्हणजे या ज्या मधमाशीची पेटी आहे, एपिस मेलिफेरा किंवा आपण त्याला इटालियन बी असं म्हणतो. या मधमाशी <clears throat> ह्या मी सध्या या चिकूच्या बागामध्ये ठेवलेल्या आहेत आणि गार एकदम सावली इथं या मधमाशांना पेट्यांना मिळते. तर एक गोष्ट आज मला इथं बघायला मिळाली की या पेटीवर एक पिकलेला चिक्कू पडला आणि त्या चिक्कूवर या मधमाशा काम करताना मला दिसल्या. म्हणजे चिक्कूचा जो गोड रस आहे त्या गोड रस त्या चिक्कूच्या फळातून ते घेत आहे. म्हणजे यांना भरपूर या चिक्कूमधून नेक्टर मिळू शकतो आणि त्यांना खाण्यासाठी सुद्धा भरपूर त्यांना या चिक्कूमध्ये मिळू शकतं. तर हीच गोष्ट तुम्हाला आज दाखवायची होती. धन्यवाद.